Ramakrishna Hari. Deva Marathi Vlogच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण जाणार आहे अ, श्री ज्ञानोबा तुकोबा राया ज्ञानोबा तुकोबा वारकरी शिक्षण संस्था अ, सूर्यवंशीवाडी या ठिकाणी आपण जायचं आहे. आज अ, त्याचं उद्घाटन आहे. अ, उद्घाटनाला येणारे कार्यक्रमाचे सर्व रूपरेखा मी तुम्हाला मित्रांनो दाखवू शकतो.
गोड असं प्रबोधन केलं. शिष्याला ताकद देण्याचं काम कसं असतं ते वीस वर्षापूर्वी आमच्या गुरुने केलं होतं. आणि त्या काळात संस्था नव्हती. मोबाईलवर सांगायचं, पुलाखाली उभं राहायचं, हरिबाबाच्या मंदिरापाशी उभं राहायचं. पण एक वेळ सांगितलं तर एका गावात तारीख देईन, पुन्हा मागं फिरायचं. हे मानसपुत्र म्हणतायत, पण हे ज्येष्ठ अण्णांचे पहिले शिष्य आहेत ते पाटण तालुक्यातले, ह्यांच्यासाठी एक वेळ टाळ्या वाजवा. इथून सुरुवात झाली, चिंचेच्या पानावर बांधिले महाराष्ट्र जिंकला. आणि पहाडी गायन तिथून जी गुरु परंपरा चालू झाली, पुन्हा शिष्याने त्या मागं वळून पाहिलं. पण गुरु असा असावा. रामदास महाराजांनी जे दत्ता महाराजांनी दिलं, या तालुक्याचं वैशिष्ट्य आहे, आपलं सगळं शिष्याला दिलं. त्यांनी कधी विचार केला नाही का अरे हे गेलं तर माझं दुकान चालेल का बंद पडेल. त्याशिवाय तो शिष्य ताकदीनं उभा राहत नाही. रामदास साहेबांनी आज जे त्यांना सांगितलं ते खरंच आहे. परंतु इथं आलेल्या सगळ्या पाटण तालुक्यातल्या कीर्तनकारांना विनंती आहे की निलेश महाराजांनी यांच्या तारखा घ्याव्या आणि सगळ्या कीर्तनकारांनी एक एक दिवस येऊन कीर्तनाचं प्रबोधन शिक्षण या संस्थेला मोफत द्यावं, हे आपल्या सगळ्या पाटण तालुक्यातल्या कीर्तनकारांना विनंती आहे. आवर्जून आज ज्यांनी मानसपुत्रांचा उल्लेख केला, एवढ्या मोठे ताकदीचे शिवचरित्रकार, फार मोठं त्यांचं नाव किती मोठं आहे, श्रीमंत. हे आम्ही त्यावेळेला नुसतं दिंडीत अण्णा ह्यांच्याकडे बघून आम्ही असं बघायचो. हे लय फार मोठं काम त्यांनी केलं. आधी ते भागातून आले, त्यांच्यासाठी त्यांचं पहिल्यांदा आभार मानतो. पहिल्यांदा गुरुवर्य तुम्ही या ठिकाणी उपस्थिती दाखवली. आमच्या छोट्या खाणी माणसाला मोठं करण्याचं काम तुम्ही करताय, त्याबद्दल तुमचं या ठिकाणी आल्याबद्दल आभार मानतो. पाटण तालुक्याचा आमचा बुलंद आवाज, एवढं मोठा अध्यक्ष आनंदराव देसाई, फार मोठी ताकद आहे. ते म्हणले की नाही तिकडून नुसती नाही, टेम्पोनं माणसं किती घेऊन यायचं हे त्यांनीच ठरवावं, आणि त्यांच्याकडे ती ताकद आहे. आणि आमच्यावर कीर्तनाला कोणी येणार, एकटाच मी आहे, बुवा वाचा का मला अण्णा सुद्धा दोन वेळा मोटरसायकल म्हणलं का कुणाला तरी घेत जा, त्या का पडला वाटच तो कोण तुला बघा यात. नशिबानं आता रातच्या पोलीस गाड्या फिरते आहे, गावला कोणाला तर नेल तरी उचलून.
पण त्या काळात ती परिस्थिती सुद्धा नव्हती. पण आनंदराव देसाईंची तेवढी ताकद आहे. निलेश महाराज तुमच्या पाठीशी उभे आहेत. ज्ञानेश्वर महाराज, जी योगी हरिबाबा दिंडी चालू झाली त्या दिंडीची संकल्पनाच होती की येणाऱ्या भाविकाकडनं रुपया घ्यायचा नाही आणि त्याला पांडुरंगाच्या पायाशी ती गुरु दत्ता महाराजांची जी संकल्पना आहे त्या सगळ्या हेतू मगाशी बंडा महाराजांनी सांगितलं की अहंकाराचा वारा सांगण्यापुरता, पण पाटण तालुक्याचे हे वैशिष्ट्य आहे की अजून कोणी कुणाच्या पुढे पाय आडवा टाकला नाही, बऱ्यापैकी आणि चांगल्यापैकी मदतच केली. हे पाटण तालुक्याचं वैशिष्ट्य आहे. त्यामुळे ही संस्था जोरात चालणार आहे. अण्णांचे सगळ्यांचे आमचे जे सुरुवातीचे आमचे गुरुबंधू या ठिकाणी गायनाचार्य येडकर महाराज त्यांचे या ठिकाणी आभार. यात एवढं सांगायचं राहिलं की आमच्या आडूळ आडूळ गाव तर कलाकारांची खाण आहे. लोहार महाराज आमचे केवढे मोठे तबल्याला मंडळी त्यांची फार मोठी तयार झाली. त्यांच्यासाठी एक वेळ टाळ्या वाजवा. ही सगळी कलाकार नामोल्लेख एखाद्याचा चुकून राहील. आमचे पप्पू महाराज हो, आता त्यांनी त्यांना नेऊन दिंडीचं मालक केलंय कमी वयात. हे सुद्धा त्यांचं भाग्य आहे हो. ही गुरूंची पुण्य आहे. आम्हाला कोणी म्हटलं नाही चल तुला डायरेक्ट वर नेतो, पण त्यांच्या नशिबात आलं. आम्ही मार्गदर्शकच राहिलो पण ते अध्यक्ष झाले. हे भाग्य आहे त्यांचं हो. हे असावं लागतं. हे पाटण तालुक्यातलं वैशिष्ट्य आहे. हो बाळासाहेब महाराज, मगाशी महाराजांनी सांगितलं ना, मुसलमान काय करतो, हिंदू काय करतो, त्यापेक्षा आमचे बाळासाहेब मुलांनी काय करतात बघा की प्रपंच करून केवढं मोठं गायन आणि केवढा मोठा परमार्थ आहे. एवढे सगळे गुणीजन पाटण तालुक्यात गुणांची. आता ती मुलगी कीर्तन करा वादक आहेत बघा. ही सगळी मंडळ एवढी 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 मंडळी केवढी मोठी. आता या माने महाराजांचा मुलगा वाटत नाही तर पकवाज वा कोणी बघितलं मला हिरोच दिसतोय, ह्यो काय वाजवणार असं. हं आपण सगळ्यांनी साथ करावी. आमच्या शेरकर महाराजांनी मागाशी सांगितलं. हं आता जी संस्था बारकी ती मोठी करायची राहिली आणि ह्यांचीच सांगायला लागलं तर ते आता ज्यांचं दुखणं आहे त्यांच्यासाठी आला तर ह्यांनी आहे ह्यांचंच दुखणं सांगायला सुरुवात केली. डॉक्टर राहिलं बाजूला आणि रोगी झालं लई, अशातला झाला प्रकार. त्यामुळे महत्वाचं दुखणं काय आहे तर निलेश महाराजांचा एवढं सगळ्यांनी ध्यानात ठेवा. ही संस्था आपल्याला मोठी करायची आहे, ह्या संस्थेच्या आपण सगळ्यांनी पाठीशी उभं राहायचं आहे. एवढं ध्यानात ठेवून आपण सर्वांनी यांना बहुमतानं पाठिंबा देऊन मोठं करावं. आल्याबद्दल आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा आभार. महाराजांनी लिस्ट काढावी आणि तालुक्यात एकूण तीस कार कीर्तनकार आणि तीस दिवस त्यांना ते ते दिवस द्यावे. प्रत्येकाचा जो विषय असेल त्याचं प्रबोधन त्या विद्यार्थ्याला मिळावं. आणि हरिभक्त परायण वैकुंठवासी विनोदाचार्य, राष्ट्रीय कीर्तनकार, आकाशवाणी दूरदर्शनचे कीर्तनकार दत्ता महाराज सांगवडकर यांच्या स्मरणार्थ पाच हजार एक रुपये या संस्थेसाठी देणगी येत आहे.
ज्ञानेश्वर महाराज यांच्यासाठी एक वेळ जोरात टाळ्या वाजवा. आणि त्यांच्या पाठीशी बघा, कुठलंही कार्य होत असताना रावण जसा म्हटला का नाही, माझ्या पक्षातनं भाऊ गेला म्हणून घोटाळा, ह पण हे राम आणि लक्ष्मणाची जोडी आहे, तुकाराम त्यांच्या पाठीशी आहे. अखंड ही जोडी अशीच ठेवत राहू एवढीच परमेश्वर. शिष्य कुठं का जाईना ते भावभाव तरी एकत्र राहू ही ईश्वर चरणी प्रार्थना करून हे शेवटचं वाक्य शब्द संपवतो. ही महत्वाची गोष्ट आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.